नमस्कार, मी मिसेस ज्योती लांडगे, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरामध्ये अशा भरपूर कॅरी बॅग पडलेल्या असतात, हे बघा अशा. हं? तर ह्या कॅरी बॅग आपण डायरेक्ट फेकून देता कामा नये, याला आपण रिसायकल करायला पाहिजे. तर मी आज रिसायकल प्रोजेक्ट तुम्हाला एक दाखवत आहे. ह्या कॅरी बॅग जर आपण डायरेक्ट कचऱ्यामध्ये टाकल्या तर ह्या जनावरं खातात, गाई खातात, जनावरांचं पोटात दुखायला लागतं, पोटफुगी होते, नंतर पाणीसुद्धा ह्याच्याने तुंबतं आणि त्याच्यामुळे पाण्या पाण्याचा निचरा न झाल्यामुळे डास होऊ शकतात. अशा बऱ्याच प्रकारचं ह्याच्यात पर्यावरणाचा ऱ्हास होण्यासारखं गोष्ट असते. म्हणून ह्या कॅरी बॅग ज्या आहे ह्या रिसायकल करायला पाहिजे, पुन्हा वापर त्याचा केला पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते, याच्यापासून आपण सुंदर फुलं तयार करू शकतो. तर ह्या कॅरी बॅग ज्या आहेत त्या सरळ अशा करून घ्यायच्या, अशा सरळ करून घ्यायच्या आणि मग त्याचे हे जे दोन हँडल असतात ते कापून घ्यायचे. हे बघा असे कापले म्हणजे हा एक पेपर तयार होतो आणि त्याचा हा खालचा भाग जो आहे हा एक कापून घ्यायचा. हा एक कापून घेतला आपण, म्हणजे त्याचा असा पेपर तयार होतो. तर मी एक पेपर केलाय बघा, असा हा तयार केलाय, हा बघा असा पेपर तयार झाला. आता ह्याच्यासाठी लागणारं मटेरियल हा पेपर कॅरी बॅग म्हणजे, नंतर कात्री आहे ही, एक ग्रीन टेप मिळतो बाजारात, त्याची किंमत साधारणतः वीस ते पंचवीस रुपये असते. तर हा पाहिजेच असं काही नाही, त्याच्याऐवजी आपण ही हिरव्या रंगाची कॅरी बॅग सुद्धा वापरू शकतो. तर ते नंतर हा धागा आहे, कोणताही धागा तुम्ही वापरू शकता जो घरात असेल तो. ही एक पकड आहे, ही छोटी पकड एक लागते त्याला, शक्यतो पकड वापरायला पाहिजे. ती एक आहे घरातली दुसरी पकड छोटी आपली वापरातली किचनमधली पकड वापरली तरी चालेल. तर एवढं मटेरियल त्याला लागतं. आता हा जो पेपर आहे हा पेपर बघा, याला आपण बरोबर इथे असा कापून घेतोय. हा बघा असा कापला, नंतर इकडे ह्या साईडला पण आपण असा कापून घेतोय त्याला, म्हणजे दोन भाग केले असा. नंतर ह्याला याचं परत दोन भाग असे करायचे, फोल्ड केला आपण बघा असा. काय केलं, हा असा पेपर होता चौकोन, या चौकोन पेपरचे इकडून इकडून कापल्यामुळे दोन भाग झाले. दोन भाग नंतर ह्याला असा आपण फोल्ड केला. आता हा जो फोल्ड केलेला भाग आहे तो परत एकदा आपण कापून घेतला बघा.
कापून घेतला आपण. म्हणजे याचे दोनाचे आता चार भाग झाले. हे बघा, याच्यापेक्षाही लहान करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, असा केला. याच्यामध्ये पुन्हा आपण त्याला फोल्ड केला आहे आणि सेंटरमधून परत त्याला असा कापून घेतलेला आहे. त्याचे अजून भाग झाले. हे इतकं झाल्यानंतर ह्याचा आपण जसं लहानपणी, हे बघा, आता हे जर स्लिप होत असेल, हातातून सटकत असेल ना, तर असं याला आपला जो चिमटा असतो असा चिमटा लावून ठेवायचा, म्हणजे ते सटकत नाही. असं करू शकता तुम्ही. हे बघा. हं आणि हे जे पेपर आहे, लहानपणी तुम्हाला आठवत असेल आपण पंखा बनवायचो, तसा कागदाचा पंखा बनवायचो, तसा तसंच याचा पंखा बनवायचा आपल्याला. हे बघा, असा पंखा बनवते मी याचा. हे बघा, असा पंखा बनवला. आता ह्या पंखा बनवल्यानंतर अशी तार घ्यायची. तार कुठलीही घ्या, तुम्हाला दिसण्यासाठी मी गोल्डन घेतली आहे, पण तार कुठलीही हार्डवेअरच्या दुकानात मिळते तशी घ्या, किंवा घरात सुद्धा जर अवेलेबल कोणतीही तार असेल तर ती घेऊ शकतात. आणि ती पकडणी अशी कापून घ्यायची. हे बघा, असं के करायचं की तारेचे तुकडे होतात. आता ही तुकडे तुकडा जो झालेला आहे तारेचा हा घेतला आणि हा जो आपला फुलासाठी केलेला जो पोर्शन आहे, हे बघा, हा आपण बरोबर सेंटरला, बरोबर फुलाच्या असा सेंटरला इथे अशी पिळायची ती तार, ट्विस्ट करायची. हे बघा, है ना, एकदा थोडंसं प्रॅक्टिस झाली की ते छान जमायला लागतं आपल्याला, पण फार सोपं आहे ते. नंतर बघा, नंतर तो फॅन जो आहे तो असा करायचा आपल्याला, आणि त्याची अशी छत्री तयार करायची, सीधा अम्ब्रेला. हे बघा, अशी छत्री तयार करायची, अशी झाली. आता आता ही छत्री जी आहे त्याचे हे जे लेयर्स असतात, पापुद्रे आहेत, ते एक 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 असे वर काढायचे. हे बघा, एक इकडचा काढला, नंतर एक इकडचा काढायचा.
एक इकडचा काढायचा, एक इकडचा काढायचा. शक्यतो एक एकच काढायचे आहे, दोन दोन एकदम घ्यायचे नाही, नाहीतर त्याचा लुक एकदम वेगळा दिसतो आणि ही फुलं खराब दिसायला लागतात. त्याच्यामुळे हे जे लेयर्स काढायचे ते एक एक आणि पूर्ण काढायचे, असे पूर्ण काढायचे बघ, पूर्णच्या पूर्ण असा ओढून घ्यायचा आहे पेपर. हे बघा, हे बघा, हे ना, तो ओढून घेतल्यामुळे तो एक फुल कधी सुंदर दिसायला हवं, त्याच्यामुळे ते ओढून घेतल्यावर सुंदर दिसतं. बघा, हे बघा, हे असं असं केल्यानंतर हे पूर्ण फुल असं दिसेल. थोडंसं सुरुवातीला वेडं वाकडं दिसेल तुम्हाला फुल. हे बघा, फक्त एक एक लेअर घेतले आपण वर असे, त्याच्याने हे फुल असं तयार होईल. नंतर हे तयार झाल्यानंतर असं करायचं आपण, हे असं फुलासारखं करायचं आणि हा वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कापून घ्यायचा. हे बघा, म्हणजे काय त्याला सारखेपणा यायला पाहिजे म्हणून साठी आपण त्याला कापून घ्यायचं आणि मग असं करून घ्यायचं आणि त्याला वरून शेप द्यायचा फुलाला. शक्यतो असा कात्रीने कापून कापून घ्या. हे बघा, आणि नंतर असा हाताने त्याला थोडासा प्रेस करायचा, म्हणजे त्याला पाकळ्यांसारखा आकार येतो. याला पाकळ्यांसारखा आकार येतो असा. हे झाल्यानंतर आपल्याकडे जो ग्रीन टेप असतो तो ग्रीन टेप लावा, किंवा तुमची जी हिरवी पिशवी आहे कॅरी बॅग, ती कॅरी बॅग कापून ही कापून त्याचा असा टेप बनवायचा आणि तो याला हे जे देठ म्हणतो आपण त्याला लावायचा. तर ग्रीन टेप लावताना फक्त स्टिकी पोर्शन जो आहे, म्हणजे ज्याला फेविकॉल सारखा गम असतो, डिंक असतो, तो भाग असा लावायचा आणि थोडंसं ओढून घ्यायचं. हे बघा, असं ओढून घ्यायचं. म्हणजे या तारेऐवजी तुम्ही काड्या पण वापरू शकतात, अशा टाईपच्या काड्या पण वापरू शकतात तुम्ही, अशा काड्या पण वापरू शकतात किंवा कुठलीही तार वापरू शकतात. हे बघा, इथे घेतलं, जरा ओढून घ्यायचं आहे आणि हे असं जर तुम्ही कॅरी बॅग वापरत असाल तर इथे थोडासा दोरा लावावा लागतो. हे बघा असा, हे झालं आपलं फूल. अशी बरीचशी फुलं तुम्ही बनवू शकतात. तसंच कॅरी बॅगचा हे जे ही जी तार आहे याला वाकून असं वाकून तुम्ही त्याचं पान पण बनवू शकता. हे बघा, हे बघा, असं तयार केलं पानाचा शेप आणि त्याला असं तोडून टाकलं. हा झाला पानाचा आकार. असा त्याला थोडा हवा तसा आपल्याला नंतर पण देता येतो. असा तुम्हाला पानाचा आकार झाला. आणि याला नंतर तुम्ही ही जी हिरवी कॅरी बॅग असते, या हिरव्या कॅरी बॅग आहेत बघा, ह्या तुम्हाला इथे असं लावून इथे असं लावून इथे दोरा बांधता येतो आणि त्याचं पान तयार होतं. हे बघा, हा दोरा आहे. दोरा कुठलाही तुम्ही घेऊ शकतात घरात असलेला. याला तुम्ही पानाला दोरा बांधून टाकायचा. शक्यतो त्याच रंगाचा दोरा घेतला तर पुढे तुम्हाला फिनिशिंगला बरं पडतं, चांगलं दिसतं. मी या व्हिडिओत दिसावा म्हणून असा रंग घेतलेला आहे. हे बघ, असं तुमचं झालं. हे शेवटपर्यंत हा दोरा तुम्ही बांधू शकता. आणि शेवटी अशी एक नॉट म्हणजे अशी लूप करायचा आणि याला बांधून टाकायचं. हे झालं तुमचं पान. नंतर तुम्ही पानाला आकार देऊ शकता. हे बघा, हे असं झालं तुमचं पान. म्हणजे हे फूल आणि हे पान तुम्ही असं इथे लावाय लावायचं. दोरा लावू शकता तुम्ही. हे बघा, दोरा लावू शकता किंवा असं दोऱ्याने बांधल्यानंतर ते पान असं तुम्ही खाली आणू शकता. थोडं मोठं केलं तरी चालेल. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या रंगात ती फुलं बनवू शकतात. बघा मी किती सारी फुलं केलेली आहेत. हे बघा, ही एक आहे. नंतर बघा येल्लो कलरची फ्लावर आहे. बघा हे एक आहे. आता हे जे मोठं फुल दिसत आहे, हे फुल करताना मी हे चार फुलं लावली होती. ही छोटी छोटी अशी चार फुलं एकत्र बांधली, अशी चार फुलं एकत्र बांधली की त्याचं असं आपण मोठं एक फुल करू शकतो. तर अशी फुलं तुम्ही तयार करू शकतात. बघा, हे बघा. आणि जर समजा तुम्हाला ह्याचा बुके बनवायचा असेल तर तुम्ही बुके बनवू शकतात याचा. नंतर जर तुमच्याकडे असं एखादं पान असेल, एखादं पान असेल किंवा तुम्ही हे पेपरचं पण बनवू शकतात, तर ह्याला तुम्ही असे फुलं लावू शकतात. बघा, असं फुल लावू शकतात, इथे असं फुल लावू शकतात तुम्ही, हे असं करू शकतात. किंवा हे जे फुलं आहेत, ही फुलं तुम्ही एखाद्या मोठ्या काडीला, हां, तर असं हे फुल जे झालेलं आहे ते एखाद्या अशा काडीला आपण बांधू शकतो आणि दोऱ्याने बांधायचं आहे फक्त, आणि त्याला हा जो टेप आहे तो टेप बांधू शकतो. आता ही जी फुलं आहे कॅरी बॅगची फुलं फार छान दिसतात ही व्यवस्थित जर केली तर. आता आपल्याला फारसा वेळ नाहीये म्हणून मी त्याची अरेंजमेंट दाखवत नाहीये, पण ही जी फुलं आहेत ही फुलं करून तुम्ही याच्या राख्या बनवू शकतात. याची तुम्ही हेअरबँड असतात छोट्या मुलींचे, त्याला असं साईडला असं एक फुल लावू शकतात छोटंसं, क्लिपला पण तुम्ही असे फुलं लावू शकतात. हे बघा, याचे असे पण तुम्ही बनवू शकतात, किंवा तुम्हाला जर ह्यालाच दुसरा लावायचं असेल फुल तर ते पण तुम्ही बांधू पण शकतात आणि त्याला ग्रीन टेपने असं कव्हर करून टाकायचं आहे. बघा, म्हणजे त्याची एक दांडी तुम्ही पूर्ण अशी करू शकतात. एकतर वेगवेगळ्या फुलांची करू शकतात किंवा सारख्या फुलांची पण तुम्ही करू शकतात. बघा, अशी अशी दांडी तुम्ही करू शकतात आणि मग तुम्ही आणि अशी तुम्ही उभी राहू शकते ती. हे बघा, तर अशा प्रकारे तुम्ही अशी वेगवेगळी फुलं तयार करू शकतात आणि घराला डेकोरेट करू शकतात आणि ह्या कॅरी बॅग रिसायकल करू शकता. सगळे घरातलं जे मटेरियल आहे त्याचे एकदाच ही फुलं बनवून ठेवायची आणि नंतर तुम्हाला हव्या तशा आकारात ती तुम्ही बांधू शकतात. आता तुम्ही म्हणाल ही कॅरी बॅगची फुलं ही फक्त घरात वापरता येतात का? नाही, ही विकता सुद्धा येतात. ह्या कॅरी बॅगच्या फुलांचा हे बघा, पाच ते दहा रुपयाला जरी विकली तुम्ही, हे दहा रुपयाला एक स्टिक मिळते, ते दहा रुपयाची स्टिक जरी तुम्ही विकली, म्हणजे स्टिक म्हणजे फक्त हा, हे फ्लावर, हे फ्लावर आणि एक काडी, आणि अशा मोठ्या मोठ्या काड्या करून जर तुम्ही एकत्र अशा ठेवल्या तर प्रदर्शनांमध्ये वगैरे तुम्हाला अशा काड्या विकत घेणारे लोक सुद्धा सापडतील आणि लोक घेतात. तर अशा पाच दहा रुपयाला तुम्ही हे विकू शकतात. पाच रुपयाला एक छोटं फूल, दहा रुपयाला मोठं फूल, फुलाची दांडी सकट. तर अशा प्रकारे याच्यात रोजगार निर्मिती सुद्धा होऊ महिलेने त्याच्यामध्ये खरंच रोजगार निर्मिती केलेली आहे. रोजगार तिचा तिचा तिने मिळवलेला आहे आणि याच्यामध्ये तिने बरेचसे पैसे कमवलेले आहे. रोज आता ती काय करते की कॅरी बॅग एकत्र करते आणि त्या स्टोअर करते. स्टोअर करण्याची पद्धत जी आहे ती मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या गोष्टींपासून फुलं तयार करू शकतो. हे बघा, हे बघा, ही फुलं पुढच्या वेळेला मी दाखवेल. हे हे जे फुलं आहे हे सुद्धा रिसायकल फुलं आहेत, रिसायकल केलेले, आपल्या घरात पडलेल्या वस्तूंपासून तयार केलेली ही सगळी फुलं आहेत. ही फुलं सुद्धा मी पुढच्या वेळेला दाखवेल. आता इथेच आपण थांबणार आहोत. हे बघा, अशी बरीचशी फुलं आहेत. ही फुलं आणि त्याचे अरेंजमेंट, अरेंजमेंटचे दोन तीन प्रकार आहे. एकेबाना आर्ट आहे किंवा नॅचरल आर्ट आहे. तर त्या सगळ्या आर्ट आपण नंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर शिकू शकतो. तुम्हाला कसं वाटला, समजलं का किंवा नाही समजलं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता. पण एकदा प्रयत्न केला की होतो. आमच्या इथे आदिवासी वाडीमध्ये जेव्हा आम्ही ट्रेनिंग देतो तर त्यावेळेला प्रशिक्षणामध्ये ही फुलं शिकवल्यानंतर एका आदिवासी महिलेने संपूर्ण गणपतीचं डेकोरेशन या फुलांपासून बनवलं होतं आणि तिला त्याचं बक्षीस सुद्धा मिळालं होतं. किंवा मुलांना सुद्धा आपण असे रिसायकल प्रोजेक्ट म्हणून हे देऊ शकतो. बघा, अशी सुंदर फुलं तुम्ही बनवू शकतात आणि तुमचा वेळ सुद्धा चांगला जातो याच्यामध्ये आणि तुम्हाला त्याच्यातून रोजगार पण मिळाला आहे आणि तुमच्या कॅरी बॅग पण रिसायकल झाला, म्हणजे पर्यावरणाला सुद्धा तुम्ही मदत कर, करत आहात. धन्यवाद.